पुण्यात कसं कसं इथला सामना आहे तो भाजपचे Murlidhar Mohol आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांच्यात. इथला सामना घुमला तो राष्ट्रीय प्रश्नांवर, स्थानिक मुद्द्यांवर आणि नेत्यांच्या सभांवर. इथला सामना गाजला तो प्रचारातल्या घोषणांवर. काय म्हणताय पुणेकर, निवडून येणार धंगेकर ही घोषणा काँग्रेसनं दिली तर भाजपनं घोषणा दिली पुण्यात कमळच, मोदींसाठी मोहोळच. आता मागच्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये उमेदवार निवडीवेळीच काँग्रेस बॅकफुटवर गेली अशी चर्चा झाली होती. त्यात मोदी लाट हा फॅक्टर चर्चेत होता आणि काँग्रेसकडून पुणे बालेकिल्ला निसटला. मग दोन हजार तेवीसची कसब्याची पोटनिवडणूक आली आणि अभेद्य गड भेदत काँग्रेसनं बाजी मारली. त्या दिवसापासून पुण्यात एकच चर्चा रंगली, धंगेकरांनी वारं फिरवलं. आता हेच रवींद्र धंगेकर लोकसभेला उभे राहिले, पुन्हा वारं फिरण्याची चर्चा झाली, पण यावेळी हे वारं अडत होतं फिल्डिंगला, भाजपच्या पुण्यातल्या फिल्डिंगला. वारं, फिल्डिंग आणि ग्राउंडवरचं वातावरण नेमकं काय आहे पुण्यात कसं कसं पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. थेट सुरुवात करू उमेदवारांपासून. आधी बोलूयात Murlidhar Mohol यांच्याबद्दल. मोहोळ चारटर्म नगरसेवक, पुणे महानगरपालिकेत स्थायी समिती अध्यक्ष आणि महापौरही. त्यात त्यांची महापौर पदाची टर्म नुकतीच संपलेली, त्यामुळे पुणे शहरात त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. तरुण कार्यकर्त्यांची फळी मागं उभी आहे. काम करून घेण्याची पद्धत सहज एका फोनवर उपलब्ध असणं आणि पुण्याच्या सगळ्या जातीय, भौगोलिक आणि आर्थिक समीकरणांमध्ये ओळखीचा चेहरा असणं ही मोहोळ यांची जमेची बाजू. त्यामुळेच तिकीट मिळवण्यातही प्रचंड स्पर्धा असताना त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. पुणे भाजपमध्ये मास लीडर म्हणून मोहोळ यांची चर्चा झाली. दुसऱ्या बाजूला आहेत काँग्रेसचे रवींद्र धंगेकर. खरं तर धंगेकर आधी शिवसेनेकडून नगरसेवक झाले, मग त्यांनी मनसेमध्ये प्रवेश केला. मनसेकडून नगरसेवक असताना त्यांनी कसब्यातून विधानसभाही लढवली, पण त्यात त्यांना गिरीश बापट यांच्यासमोर निसटता पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये धंगेकर काँग्रेसमध्ये आले. धंगेकर यांनी भाजप प्रवेशासाठी प्रयत्न केले होते, पण गिरीश बापट यांचा त्यांच्या नावाला विरोध होता अशा बातम्या दोन हजार सतरामध्ये प्रदर्शित झाल्या होत्या. नगरसेवक म्हणून चार टर्म असल्या तरी धंगेकरांना सत्तेचा लाभ मिळाला नाही, त्यामुळं त्यांचं कार्यक्षेत्र कसब्यापुरतंच मर्यादित राहिलं. त्यांच्या नावाची खऱ्या अर्थानं चर्चा झाली ती कसबा विधानसभेची पोटनिवडणूक जिंकल्यानंतर. भाजपमधली अंतर्गत नाराजी, जातीय समीकरण आणि महाविकास आघाडीची एकजूट त्यांच्या पथ्यावर पडली होती आणि तेव्हापासून पुण्यात चर्चा रंगली धंगेकरांचं वारं. पुण्याची निवडणूक आणि तिसरा उमेदवार हे समीकरण दरवेळचं. यंदा तिसरे उमेदवार म्हणून चर्चेत आहेत वंचित बहुजन आघाडीचे Vasant More. मोरे हे सुद्धा पूर्वीचे मनसैनिक, सोशल मीडियावर त्यांची चांगली क्रेज, पण मनसेकडून तिकीट नाकारलं गेल्यानंतर त्यांनी वंचितकडून तिकीट मिळवलं. पुण्यातल्या सामान्य जनतेत मोरे यांची लोकप्रियता चांगली आहे, त्यात त्यांना यावेळी वंचित बहुजन आघाडीचं बळ मिळालं, त्यामुळं ते सुद्धा निवडणुकीत दखलपात्र उमेदवार ठरलेत यात शंका नाही.
आता बघूयात प्रचाराचं कसं कसं. मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी भाजपनं नवीन रणनीती आखत घर चलो अभियान राबवलं. या अभियानाच्या माध्यमातून पुण्यातल्या तीन लाख घरांमध्ये पत्रकं वाटून जनतेला आवाहन करण्याचा प्रयत्न केला गेल्याचं सांगितलं जात आहे. तसंच कोपरा सभा आणि बैठकांच्या माध्यमातूनही मोहोळ यांनी मतदारसंघ पिंजून काढला. मोहोळ यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली, ज्यात शेवटी मतदानाचा आकडा वाढवण्याचं आवाहन मोदींनी केलं. मोदींच्या सभेसोबतच कुठली गोष्ट गाजली असेल तर राज ठाकरेंनी पुण्यात घेतलेली सभा. राज यांच्या सभेमुळे पुण्यातली निवडणूक धार्मिक मुद्द्यांवर आल्याची चर्चा झाली. एकतर भाजपनं पुण्यात हिंदुत्वाची लाईन प्रखरपणे मांडण्यावर भर दिला होता, त्याला राज ठाकरे यांच्या भाषणाची जोड मिळाली. आता याचा इफेक्ट फक्त इलेक्शन धार्मिक मुद्द्यावर नेण्यापुरता मर्यादित राहत नाही, तर मतदान वाढवण्यासाठी, विशेषतः मध्यवर्ती पुण्यातलं मतदान वाढवण्यासाठी होईल असं सांगितलं जाते. देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत पाटील यांनी प्रचारासाठी पुण्यात तळ ठोकला होता. अजित पवार आणि एकनाथ शिंदेंनी मोहोळ यांच्या मागे ताकद लावली. अजित पवार गटाचे दीपक मानकर यांचा फोर्स आणि मनसेच्या कार्यकर्त्यांची मोहोळ यांच्या प्रचारातली सक्रियता हा सुद्धा चर्चेचा विषय ठरला. पण भाजपच्या प्रचाराची लाईन ही मुख्यत्वे पुण्यात झालेली कामं आणि मोदी फॅक्टर यावर राहिली. म्हणूनच त्यांनी पुण्यात झालेली मेट्रो, रिंग रोडचं पुढे सरकलेलं काम, विमानतळ आणि रस्त्याचे प्रश्न हे विषय लावून धरले. याला मोदी प्लस मोहोळ हे कॉम्बिनेशन जोडण्यात आलं आणि मोदींना विजयी बनवण्यासाठी मोहोळच हे समीकरण पुणेकरांसमोर मांडलं. मोहोळ यांनी सांगता सभेत मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो, दहा बाय दहाच्या खोलीत राहिलो, गरिबीच्या वेदना काय असतात हे मला माहिती आहे असं म्हणत मतदारांना भावनिक सादही घालण्याचा प्रयत्न केला. तर महाविकास आघाडीनेही धंगेकरांच्या प्रचारात पूर्ण ताकद लावली. धंगेकर यांच्या प्रचारासाठी राहुल गांधी यांची सभा झाली, त्याला चांगली गर्दी झालेली पाहायला मिळालं. सुरुवातीला ज्या नाराजीच्या चर्चा झाल्या होत्या त्या अंतर्गत नाराजी काँग्रेसनं पहिल्या टप्प्यातच थंड केल्या. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनीही इथं सभा घेतली. बाळासाहेब थोरात, सुप्रिया सुळे, नाना पटोले, यशोमती ठाकूर हे सुद्धा प्रचारात दिसले. खास करून शेवटच्या काही दिवसात पुण्यात काँग्रेसनं प्रचंड ताकद लावली. महाविकास आघाडीचे नेते, उमेदवार ऍक्टिव्ह झाले. सोशल मीडियावर प्रचार चांगलाच जोरदार सुरू झाला. वाऱ्याची दिशा बदलल्याची चर्चा झाली, पण भाजपच्या फिल्डिंगचं प्रश्नचिन्ह पुढं उभं राहिलं असं स्थानिक पत्रकारांकडून सांगण्यात आलं. वसंत मोरे यांनीही प्रचार यात्रा आणि कोपरा सभा घेत मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांनीही पुण्यात सभा घेतली, पण मोरे सगळ्या पुण्यात जोर लावण्यात काहीसे कमी पडले अशी चर्चा मतदारसंघात आहे.
आता बघूयात फिल्डिंगचं कसं कसं, कारण वाहणारं वारं इथं येऊन अडतंय. मोहोळ यांच्याकडे पुणे लोकसभेत पाच आमदारांचं बळ आहे, तर धंगेकर हे महाविकास आघाडीचे एकमेव आमदार. त्यात भाजपनं मागच्या दोन टर्म पासून पुण्यात चांगला होल्ड बसवलाय. आमदारांची पॉकेट्स तगडी आहेत. पुण्यात झालेलं काम हा लोकांपुढे मांडण्याचा मुद्दा आहे, पण त्यातही मोहोळ यांच्या मागे कोथरूडचा बालेकिल्ला आहे. आता कोथरूडमधून मागच्या इलेक्शनमध्ये गिरीश बापट यांना एक लाख सहा हजारांचं लीड मिळालं होतं. त्यानंतर भाजपनं कोथरूडमध्ये जास्तीचं लक्ष दिलं. मंत्री चंद्रकांत पाटील इथले आमदार झाले. मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेची खासदारकी मिळाली आणि कोथरूडच्याच मुरलीधर मोहोळ यांना लोकसभेचं तिकीट. मोहोळ यांचा होल्ड फक्त कोथरूडमध्येच नाहीये, तर त्यांचं मूळ गाव मुळशी असल्यानं तिथला फोर्सही मोहोळ यांच्या मागे ताकदीनं उभा राहिलाय असं चित्र दिसून येत आहे. मुस्लिम मतांचा उद्धव ठाकरेंकडे आणि काँग्रेसकडे वाढलेला एक हाती ओढा पाहता पुणे कॅम्पमधून धंगेकरांनी लीड काढलंच तरी मुरलीधर मोहोळ यांना कोथरूडमधून मिळणारं लीड कापणं ही अवघड गोष्ट ठरू शकते असं स्थानिक पत्रकार सांगतात. त्यात कसबा हा आता धंगेकरांचा मतदारसंघ असला तरी इथं भाजपचं पारंपरिक केडर आहे. जे पोटनिवडणुकीला नाराज असलं, मतदान न करून नाराजी दिसली असली तरी लोकसभेला इथला मतदानाचा टक्का वाढला तर धंगेकरांना बेरीज जुळवणं अवघड जाऊ शकतं. वडगाव शेरी, पर्वती आणि शिवाजीनगरवरही भाजपनं विशेष लक्ष दिलं आहे. इथला मतदार दोन आर्थिक स्तरांमध्ये विभागला जात असल्याचं सांगण्यात येतं, पण इथं धंगेकरांना वसंत मोरे यांच्यामुळे होणाऱ्या मतविभाजनाचंही आव्हान आहे. भाजपनं मतदारसंघवाईज लावलेली फिल्डिंग, मेळावे आणि सगळ्याच नेत्यांनी थेट लावलेली ताकद यामुळं भाजपची फिल्डिंग मजबूत आहे. तर धंगेकरांचा भरवसा, मोदी फॅक्टरला उभं केलेलं आव्हान, त्यांची स्वतःची इमेज, काँग्रेसनं नेत्यांना उतरून दिलेला जोर आणि सोशल मीडियावरचा प्रचार यावर आहे. त्यामुळं यंदा पुण्याच्या इलेक्शनमध्ये काय म्हणताय पुणेकर या प्रश्नावर वारं फिरतंय की मोदींसाठी मोहोळच हे समीकरण बसतंय. याची लढाई इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला काय वाटतं पुण्यात कसं कसं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.